शिवशंभू छावा न्यूज. आज आपण तेरणा नदीवर हळदगाव आणि सातेफळच्या जी मधनं जी जाते तेरणा नदी तिथं आहेत. तर आपण बघू शकता की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. रात्रीपासून जो 4-5 दिवसाखाली किंवा 5-6 दिवसाखाली जो पावसानं जो ब्रेक दिला होता तो पुन्हा एकदा चालू होऊन रात्री 2:30 वाजता पाऊस चालू झाला. आता काही अर्धा ते 15 अर्ध्या तासापूर्वी पाऊस बंद झालेला आहे. तर सातेफळचे काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण काही विचारूया. तर तुमच्या शेतामध्ये काय होतं आणि त्याचं नुकसान किती प्रमाणामध्ये झालेलं आहे?
सर, शक्यतो तर 100% नुकसान झालेलं आहे.
ठीक आहे.
सोयाबीन होतं, ऊस होता. त्याच्यानंतर म्हणजे शेतकऱ्यावर अशी बिकट अवस्था आलेली आहे की महागटल्या 25 वर्षाच्या म्हणजे खंडात आज पहिल्यांदा पाऊस एवढा झालेला आहे.
म्हणजे असं म्हणायचं की तुम्हाला जसं कळतं तसं आज पहिल्यांदा एवढा मराठवाड्यामध्ये मराठवाडा कोरडा दुष्काळ असताना सुद्धा या ठिकाणी ओला दुष्काळ पडलेला आहे.
मराठवाड्यामध्ये एवढा पाऊस झालेला आहे. ओला दुष्काळ पडलेला आहे.
बरं, जे काय सरकारनं तुम्हाला जी काय मदत जाहीर केली आहे, जी शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये जी मदत जाहीर केली त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? जर समाधानी नसाल तर किती किती प्रति हेक्टरी किती मदत सरकारनं करायला पाहिजे?
तर ह्याच्यात समाधानी नाहोत आम्ही. सरकारनं फक्त एक करायला पाहिजे की एक 5-6 पिकाला हमी भाव देऊन ही जी सरकारला म्हणजे मदत देतात ती मदत बंद केली तरी चालेल, फक्त हमी भाव पाहिजे.
आणखीन एक सरकारनं निर्णय घेतलेला आहे की जी पूर परिस्थिती मराठवाड्यामध्ये आले त्यांना मदत देण्यासाठी शेतकऱ्याच्याच प्रति म्हणजे ऊसामधनं प्रति टनामागं 15 रुपये कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
नाही सहमत मी ह्याच्याशी नाही.
बरं, ठीक आहे. तर आपण बघू शकता की पाण्यानं अतिशय असं रौद्ररूप या ठिकाणी तेरणा नदीने घेतलेलं आहे. कॅमेरामन तुषार सावंतसह शिवशंभू छावा न्यूज, हळदगाव, साते.